श्रीक्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांचे महाराष्ट्रातील वारकरी संत परंपरेतील एक श्रेष्ठ संत 31 मार्चला येणाऱ्या एकनाथ षष्टीसाठी गावोगावातून वारकरी संप्रदायातील संत महंत वैष्णवांचा मेळा दिंडी पताका घेऊन सकल संतांचे राजे एकनाथ महाराज असल्यानं त्यांच्या भेटीसाठी ज्ञानोबा तुकारामांचा आणि एकनाथांचा गजर करत टाळमृदुंगांच्या गजरामध्ये दरकोस दर मुक्काम करत दिंड्या नाथांच्या भेटीसाठी चालल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या बालम टाकळीत नाथषष्ठीसाठी जाणाऱ्या दिंड्यांचं ग्रामस्थ भजनी मंडळ मोठ्या उत्साहामध्ये भक्तिमार्गानं स्वागत करतात. 5000हून अधिक वारकरी या भागांमधून वारीसाठी जातात. गुरुस्वामी निगमानंद महाराज श्री क्षेत्र मच्छिंद्रगडाचे मठाधिपती स्वामी जनार्दन महाराज यांनी ही माहिती सांगितली. मच्छिंद्रगडावरून 46 वर्षांपासून किमान हजाराच्या वर वारकरी संप्रदायाच्या वरील वैष्णव मंडळी नाथांच्या भेटीसाठी दिंड्या घेऊन जातात. हरिभक्त परायण राहुल महाराज गरड, चंद्रकांत गरड, विक्रम गरड, रामनाथ राजपुरे, मोहनराव देशमुख, कल्याण गरड, संभाजी गरड, रामेश्वर महाराज देशमुख, शांतिलिंग मानुरकर यांच्यासह ग्रामस्थांनी दुपारच्या भोजनासह दिंड्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं.
मूलाग्राय मध्याय मूल मध्याग्र मूर्ती श्रीनाग्र मूल मध्याय नमा पोलावे सांभवे. आता हृदय आपुले चोपाळून भले वही पावले श्रीगुरूंचे ते नमस्कार आता. सकळ संतांचा राजा स्वामी एकनाथ माझा, त्यांचे झाले दर्शन प्राण्या नाही जन्मरण. गुरुवर्य परम पूज्य स्वामी निगमानंद महाराज मच्छिंद्रगडकर त्यांनी हा मार्ग दाखवला आहे. श्री क्षेत्र मच्छिंद्रगड ते श्री क्षेत्र पैठण प्रतिष्ठान या ठिकाणी समाधी सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम निमित्ताने आहे. आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसामध्ये असणारे श्री क्षेत्र बालम टाकळी पाटेच्या गावामध्ये विक्रमराव पाटील गरड यांचा महाप्रसाद असतो आणि सुंदर असं प्रसाद देत असतात.
रामकृष्ण हरी. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, जेथे जन्मला गुणातीत एका, जयाच्या नामे सुखे जन्म नमस्कार माझा सद्गुरू एकनाथ. सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रतिष्ठान प्रति पंढरपूर या क्षेत्रामध्ये भानुदासांच्या कुळी महाविष्णूंचा अवतार याने संतश्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा असणारा षष्ठी उत्सव, या षष्ठी उत्सवाला वारकऱ्यांमध्ये अद्वितीय असणारं महत्व आणि त्यातही यावर्षी पर्वणीचा आणि पर्वकाळाचा योग म्हणजे ज्या तिथीला, ज्या मतीला आणि ज्या असणाऱ्या अवसराला नाथराने जलसमाधी प्राप्त केली होती तो संबंध असणारा पर्वकाळ यावर्षी साध्य होतोय. म्हणून वारकऱ्यांमध्ये यावर्षीचा आनंद अद्वितीय आहे. वारकरी महावैष्णव वारकरी पंढरीचा धन्य धन्य जन्म त्याचा या न्यावे संबंध असणारे पंढरपुराला ज्या पद्धतीने आषाढी कार्तिकी महोत्सव होतो त्यामुळे संतांचा उत्सव करण्याची असणारी परंपरा आहे. कारण संतांच्या उत्सवातल्या दैवत्वाच्या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने आपली पात्रता निर्माण होते आणि तीच निर्माण करण्यासाठी वारकरी मोठ्या आनंदाने पण पैठण नगरीकडे असणारे मार्गक्रमण करत असतो. हे मार्गक्रमण करत असताना भूम, परांडा, उस्मानाबाद, त्याच पद्धतीने पंढरपूर या सर्व संबंध असणाऱ्या मार्गातून पैठणकडे जात असताना बालमटाकळी हे तीर्थक्षेत्र येतं. बालंबिकीच्या असणाऱ्या प्रांगणामध्ये सकल गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि गरे पाटील कुटुंबियाच्या असणाऱ्या सहयोगाने वारकऱ्यांना स्नेह भोजनाचा असणारा दुपारी, संध्याकाळी आणि त्याच पद्धतीने सकाळपासनं लगभग 3000 समाजाचे असणारे सेवा करण्याचा असणारा परमप्राप्त योग आम्हा कुटुंबियांना प्राप्त होतो. खऱ्या अर्थाने पंढरीनाथ पांडुरंग परमात्म्याची आम्ही फार मोठी कृपा समजतो आणि या बालमटाकळी गावकऱ्यांचा असणारा सहयोग सहकार्याने हे सर्व असणारं साध्य होतं. पंढरीनाथाकडे हीच प्रार्थना आहे, भरभरून वारकऱ्यांची सेवा आम्हा गावकऱ्यांकडनं, आम्हा कुटुंबाकडनं घडावी. भानुदास एकनाथ.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.